नमस्कार यूट्यूब फॅमिली, आईवडिलांची सावली ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला इतका महत्त्वाचा विषय सांगणार आहे ना मी, की बहुतेक लोक टेन्शन घेऊन डिप्रेशनमध्ये जातात. तर त्यांना मी एकच सांगेल की अशा छोट्या मोठ्या टेन्शन हा प्रकार शेवटपर्यंत सोबत चालणार आहे. पण कोणाच्या बोलण्याने, कोणी टोचून बोलतं आणि बहुतेकांचं बोलणं असं आहे की ते मनाला लागून जातं. पण त्यांच्या बोलण्याच्या शब्दांना तुम्ही सारखं सारखं विचार करत बसणं आणि परत दिवसभर, काही लोकं तर त्या गोष्टीचा दिवसभर रात्रभर तोच तोच विचार करतात की समोरचा मला असं का बोलला. ते समोरचे जेव्हा आपल्याला असे शब्द बोलतात ना, त्यांच्या शब्दांमध्ये काही बदल घडणार नाही आहे. तर आपण अशा लोकांचं बोलणं मनामध्ये ठेवणं आणि सारखं त्यांच्या त्या शब्दांवर विचार करणं आपण हे चुकीचं करतो. तर प्रत्येक भावांना आणि बहिणींना मी सांगेल की कोणीही असं करू नका, कारण बोलणारे विचार करतच नाही बोलताना. मग आपण त्यांचं बोलण्याचा इतका का विचार करत बसायचं आणि त्यांचा विचार करून करून डिप्रेशनमध्ये जायचं आणि नको त्या गोष्टीमध्ये आपण दिवस घालवायचा. तुम्हाला काही करायचंच असेल ना, तर डिप्रेशनमध्ये टेन्शन घेऊन बसण्यापेक्षा, जाण्यापेक्षा तुम्ही अशा गोष्टीकडे लक्ष द्या ना की ज्याच्याने तुम्हाला आनंद मिळेल, तुमचा दिवस चांगला जाईल. कारण आहेत असे लोकं अजून पण आहे की जे विचार करत नाही बोलताना की आपण काय बोलतोय, आपल्या बोलण्याने समोरच्याच्या मनाला किती घाव लागत असतील, किती त्यांच्या मनाला वेदना होत असतील. हा विचार जर समोरच्याने केला असता ना, पण असे लोकं शेवटपर्यंत राहतात आणि अशांचं मनावर कधी घ्यायचं नसतं. फक्त आपलं काम काय आहे, कोणी तुम्हाला कितीही वाईट बोलू द्या, तिथल्या तिथं ऐकायचं आणि सोडून द्यायचं. तर हा व्हिडिओ खास कारण आहेत आज असे लोकं अजूनही आहेत की समोरच्याचं बोलणं खूप मनाला लावून घेतं. कारण स्वतः माझ्या आयुष्यात मी हा अनुभव घेतलेला आहे, म्हणून मला आज असं वाटलं की आजच्या ब्लॉगमध्ये आपण हा व्हिडिओ बनवून प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोचावा, इतकाच माझा हेतू आहे. आणि कोणीही डिप्रेशनमध्ये जाऊ नये, कारण डिप्रेशन काही जाण्यासारखी जागा नाही आहे. आयुष्य आपल्याला एकदाच भेटतं, त्याच्यात आनंद घ्या, आनंदित राहा आणि जितकं होईल तितकं एक एक मिनटं आपल्या आयुष्यातला इतका महत्त्वाचा आहे ना की तुम्हाला काय सांगू मी. माझ्या आयुष्यातलं मी वीस वर्ष वाया घालवलेले आहे. ते वीस वर्ष असंच कोणी काय बोललं का मनाला लावून घ्यायचं, दिवसभर वाईट वाटून घेत बसायचं. पण जे आपल्याला बोलून जातात त्यांना जर त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही तर आपण का टेन्शन घ्यायचं इतकं की समोरचं असं बोललं तसं बोललं. बोलणार कारण त्यांचा स्वभावच तसा आहे, म्हणून अशा लोकांचं मनावर घ्यायचंच नाही आहे. आपलं काम काय आहे, बोलणारे बोलतात ना, ऐकून घ्यायचं, पण त्या क्षणाला एका मिनटात एका सेकंडमध्ये ते तिथल्या तिथे विसरून जायचं, सोडून द्यायचं. कारण ते सोडलं नाही तर तुमचा दिवस खराब जाणार, तुमची मनस्थिती बिघडलेलीच राहणार.
तुम्हाला असं फ्रेश आणि आपल्या त्या शब्दांनी म्हणजे अशा लोकांच्या शब्दांनी आपला माइंड ना ब्लॉक होऊन जातो आणि आपण जे विचार करायची आपली शक्ती असते ना ती पण ब्लॉक होऊन जाते. फक्त डोक्यामध्ये ते असे बोलले, ते असे बोलले आणि अशा गोष्टीचा विचार करून आपला काहीच उपयोग होत नाही आहे. उलटं आपलं नुकसान होतं. मग आपलं नुकसान होईल असं आपण का विचार करत बसायचं? तर खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर प्रत्येकाने लाईक कमेंट करा आणि झालं तर शेअर पण करा व्हिडिओ. कारण बहुतेक लोकं आज पण अशा आहेत की एखाद्याच्या बोलण्याचा शब्दाचा इतकं मनाला लावून घेतात ना की दिवसभर त्याच गोष्टीवर विचार करत बसतात आणि दिवसभर त्याच गोष्टीवर विचार करून आपला काही उपयोगच नाही आहे ना. उलटा आपला वेळ वाया जातो, आपला दिवस खराब जातो आणि पुरा माइंड म्हणजे आपला त्याच्यातच असतो. आणि सारखं आपण ते विचार करत बसलं ना की दुसरं विचार करायला आपल्याकडं वेळच राहत नाही. सारखं तीच तीच गोष्ट. आणि एक गोष्ट आपण जेव्हा डोक्यामध्ये विचार करतो ना तर ते डिप्रेशनच्या ह्याच्यात बदल घडतो. तर कृपा करून प्रत्येक भाऊ बोला, बहिणी बोला, कोणीही असं करू नका. कारण कसं आहे, बोलणारे बोलतच राहणारे, त्यांच्यात बदल घडणारच नाही आहे. तर आपण आपल्यामध्येच बदल करा ना की नाही आपण अशा गोष्टीचा विचार करायचाच नाही आहे की ज्याच्याने आपल्याला त्रास होणार आहे. अशा गोष्टीपासून जितकं होईल तितकं लांबच राहायचं आणि जितकं होईल तितकं जागेवर सोडण्याचा प्रयत्न करायचा. कारण डिप्रेशन ही काही जाण्यासारखी जागा नाही आहे. कारण आज पण मी बहुतेक ठिकाणी ह्या घटना बघते आणि स्वतः माझ्या आयुष्यातला हा स्वतः घेतलेला अनुभव आहे. पण मला आजपर्यंत असं कोणी म्हणजे माहिती दिली नाही आहे. जर दिली असती ना, खरंच सांगते मी, माझ्या आयुष्यातले वीस वर्ष मी वेस्ट केलेच नसते. आणि त्या वीस वर्षाचं मला आज इतकं म्हणजे वाईट वाटतं आहे ना की माझी वीस वर्ष मी नुसतं म्हणजे अशा लोकांच्या बोलण्यावर बोलणे ऐकून ऐकून वाया घालवले. आणि भरपूर लोकांना काय सवय माहिती आहे का यूट्यूब फॅमिली, भर बहुतेक तर असं कोणी वाईट शब्द बोललं ना की अन्नाचा सुद्धा त्याग करतात. दोन दोन दिवस जेवणसुद्धा करत नाही त्यांचा शब्दांचा विचार करून की हे आपल्याला असे का बोलले, आपण असं नाही आहे. तुम्ही कसे आहात ते तुम्हाला माहिती आहे ना, लोकांना दाखवायची सिद्ध करायची तुम्हाला गरजच नाही आहे. आणि खरोखर यूट्यूब फॅमिली हा व्हिडिओ शेअर करता आला तर नक्की शेअर करा. कारण बहुतेक भाऊ बहीण आज पण अशा आहेत की रागाच्या भरात अन्नाचा त्याग करतात आणि उपाशी तर सहसा कोणी राहूच नाही. मी जो जिथपर्यंत मी सांगेल ना तिथपर्यंत तर उपाशी कोणी राहूच नाही, कारण त्याचा त्रास आपल्याला भोगावा लागतो. कारण उपाशी राहून राहून ना आपली तब्येत खराब होते. मग त्याच्यावरही लक्ष द्या. आणि नक्की हा ब्लॉग जर आवडला तर नक्कीच शेअर करा. आणि ज्या लोकांना आज पण असं म्हणजे डिप्रेशनचं हे जावं लागतं डिप्रेशनमध्ये, त्यांना म्हणजे काहीतरी म्हणजे थोडं त्यांचं माइंड फ्रेश होईल माझ्या व्हिडिओतून. आणि माझा नेहमी हाच प्रयत्न असतो की माझ्या व्हिडिओमधून समोरच्यांना प्रोत्साहन आणि मोटिवेट व्हावं प्रत्येकाने, एवढंच माझं सांगणं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. आणि असेच व्हिडिओ मी नवीन नवीन व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी अपलोड करेल.
पुन्हा एकदा सांगते, आईवडिलांची सावली ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.